Shri Swami Samarth Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बऱ्याच लोकांना खूप मोठी समस्या आणि ती आहे आजकालच्या जनरेशनमध्ये नोकरीविषयी. खूप प्रयत्न करत आहेत, खूप छान मार्क्स मिळालेले आहेत, खूप प्रयत्न चालू आहेत, खूप इंटरव्ह्यू झालेले आहेत आणि तरीसुद्धा नोकरी मिळतच नाहीये. काम झालेलं आहे, उद्या कॉल येईलच की माझं परफेक्ट झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे आणि तरीसुद्धा मला तिथे नोकरी मिळत नाहीये. अशा काही गोष्टी घडत आहेत. म्हणजे हातात आलेली आहे नोकरी असं तुम्हाला वाटतं, पण होतच नाहीये सिलेक्शन, किंवा नोकरीसाठी जातो तिथून नकारच येत आहे. खूप टेन्शनमध्ये आहात तुम्ही. तर तुम्हाला सांगेल, जी स्वामी सेवा किंवा जे स्वामींच्या मार्गात गुरुमाऊलींनी सांगितले आहे अशी सुंदर अशी सेवा आहे, ही करून बघा. तुम्ही एकदा करून बघा, पण सांगेल मनापासून तुम्हाला करायची आहे. ही सेवा करत असताना तुमचं मन महाराजांच्या चरणी अर्पण करायचं आहे. जो कोणी पूर्णपणे शरण जात असतो, पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने ही सेवा करत असतो, त्यांना शंभर टक्के रिझल्ट हा मिर-, मिळत असतो. म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची ते जाणून घ्या. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, स्वामी सेवा करत असताना आपल्याला आयुष्यामध्ये जी काही प्रगती मिळत असते, महाराज सुद्धा सांगत असतात की माझी सेवा करायच्या आधी तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करा. म्हणून आपल्याला दररोज आपल्या पितरांची सेवा करायची आहे. पितरांची सेवा म्हणजेच बघा, आंघोळ केल्यानंतर आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पितृ पितृसेवा दिलेली आहे. आपल्याला कुठेही बघायला जायचं काम नाही. नित्यसेवेचा ग्रंथ काढायचा, पितृस्तोत्र दिलेला आहे. दक्षिणेकडे तोंड करून उभं राहायचं, आंघोळ केल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून उभं राहायचं. अगरबत्त्या दिवा तुम्हाला लावता आला तर नक्कीच प्रज्वलित करा, नाही शक्य झालं अगदी नमस्कार हात जोडून उभं राहायचं, पितृस्तोत्र तुम्ही वाचन करावं. पहिल्या दिवशी संकल्प करावा आणि सेवेला सुरुवात करायची. दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तोत्र म्हटल्यानंतर पायांवर पाणी घालायचे, पाय धुवायचे, चूळ काढायची तोंडातून आणि त्यानंतर देवपूजा करायची. नित्यची देवपूजा जी असते ती आपल्याला करायची. या प्रकारे आपण सुरुवात करायची सेवेला. ही सेवा करत असताना आपल्याला swami samarth महाराजांच्या अकरा माळी जप हा झालाच पाहिजे, हे कटाक्षाने तुम्हाला करायचंच आहे. आणि त्यानंतर नित्यसेवा ग्रंथामधील जी आपली नित्यसेवा आहे महाराजांची, तीन अध्याय म्हणजेच बघा आपलं स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे यातले एकवीस अध्याय असतात, त्यापैकी दररोज तीन तीन अध्याय पठण करणे, याला नित्यसेवा म्हटलं जातं. दररोज आज एक दोन तीन नंबरचा अध्याय पठण केला, उद्याच्या दिवसाला चार पाच सहा अशा प्रकारे सात दिवसात एकवीस अध्याय तुमचे होतील. परत प-, पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची. अशा पद्धतीने नित्यचे आपण जसं जेवण आपण करत असो त्या पद्धतीने नित्यसेवेमध्ये तीन तीन अध्याय दररोज आपल्याला ते पठण करायचे आहेत आणि दररोज अकरा माळी जप श्री swami samarth या मंत्राची करायची.
आता बरेच लोक असे असतात की श्री swami samarth हा जप एवढा स्पीडने करतात की अगदी पंधरा मिनिटात तुमच्या अकरा माळी होऊन जातात. तुम्हाला सांगेल, कधीही जप करत असताना भलेही तुम्ही आता ही आपण संकल्पयुक्त सेवा करणार आहोत तर त्यामुळे तुम्ही घाई नका करू. तुम्हाला फलप्राप्ती पाहिजे तर तुम्ही काही मागत आहेत आपल्या स्वामींजवळ, आपल्या महाराजांजवळ, तर त्यासाठी आपण पूर्णपणे शरण जाण्यासाठी, आपलं मन परिवर्तन होण्यासाठी, आपले ग्रह, आपले दोष सगळं काही परिवर्तन होण्यासाठी जर करायचं आहे, तुम्हाला नोकरी पाहिजे त्यासाठी काही दोष असतील ते निवारण्यासाठी तुम्हाला सेवा सुद्धा तशीच करायची आहे. अध्याय तुम्ही तीन वाचणार असणार पण त्या प्रत्येक अध्यायाचा अर्थ तुम्हाला तिथे घ्यायचा आहे. प्रत्येक अध्यायामधून तुम्ही काय शिकले ते बघायचं आहे. जप करत असताना एक मणी जरी तुम्ही ओढला तो प्रत्येक मणी आपल्या समाधी मठात जाईल याची काळजी आपण घ्यायची आहे. प्रत्येक मणी हा आपल्या महाराजांच्या चरणी अर्पण होईल याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. श्री swami samarth श्री swami samarth या पद्धतीने तुम्हाला जप करायचं आहे. भलेही तुमचा वेळ कसाही काढा, मला ते म्हणजे सांगायचं नाही, जो करणारा असतो तो कधीही केव्हाही उठून कसाही जप करतो. म्हणून श्री swami samarth या मंत्राचा अकरा माळीचा जप तुम्हाला करायचा आहे. तीन अध्याय पठण करायचे आहेत. आणि पुढची अजून एक सेवा म्हणजे कोणती बघा, तर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेलच असं मी म्हणणार नाही की पाहिजे श्रीयंत्र. आपल्या घरात कुलस्वामिनीची टाक किंवा मूर्ती किंवा फोटो आहे बरोबर, तर त्यांची सेवा म्हणून आपल्याला श्री सूक्त म्हणायचं आहे. आता श्री सूक्त हे किती वेळा म्हणायचं आहे, तर तुम्हाला श्री सूक्त दररोज सोळा वेळा म्हणायचं आहे. सोळा वेळाच म्हणायचं आहे. सोळाव्या वेळास तुम्हाला तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्ही बोलणार ताई ह्या एवढ्या सेवा ज्या आहेत म्हणजे एवढ्या म्हणजे एवढ्या काही जास्त नाही आहेत. पितृस्तोत्र वाचण्यासाठी अगदी तुम्हाला दोन किंवा तीन मिनिटं लागतील, जास्तीत जास्त दोन मिनिटं तीन मिनिटं, त्या व्यतिरिक्त जास्त लागणार नाहीत. आणि राहिलं नित्यसेवा, ती तर आपली नित्याची सेवाच आहे. जेवण ज्या प्रकारे करतो त्या पद्धतीने नित्यसेवा असते, तीन अध्याय अकरा माळी. पण सोळा वेळा श्री सूक्त हे तुम्ही संध्याकाळी अगदी केलं तरी सुद्धा चालेल, तुमचा वेळ साध्य होईल तेव्हा करा. तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा देवघरासमोर आणि तिथे बसून तुम्ही श्री सूक्त हे सोळा वेळा पठण करायचंय. या सेवा तुम्ही सातत्याने चाळीस दिवस करायचे आहेत. पहिल्या दिवशी संकल्प करावा. संकल्प केल्यानंतर संकल्पमध्ये सांगावं की ह्या या सेवा मी चाळीस दिवसासाठी करत आहे, असा असा माझा प्रॉब्लेम आहे, तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुमची अडचण सगळं काही संकल्पमध्ये सांगावा, संकल्प सोडावा आणि त्यानंतर आपण सुरुवात करायची सेवेला. सेवेला सुरुवात करणं, संकल्पयुक्त सेवा कुठलीही करा तुम्ही, संकल्पयुक्त सेवेचे जे नियम आहेत ते पाळणं खूप आवश्यक आहे. संकल्पयुक्त सेवामध्ये फक्त तुमची सेवा, तुमचं मन एकाग्र ठेवणं आणि आपली सेवा आणि आपण फक्त महाराजांचं नामस्मरण, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही, कोणाचं वाईट चिंतायचं नाही, कोणाचं काय चाललंय ते आपल्याला घेणं देणं नाही. परान्न हे वर्ज्य करावं, मांसाहार हा टाळावा. स्वामी सेवा जर तुम्ही करत आहेत संकल्पयुक्त, मांसाहार हा टाळावा, मांसाहार करायचा नाही चाळीस दिवस, जो कोणी करणार आहे संकल्पयुक्त सेवा ही. आणि त्यानंतर परान्न घ्यायचं नाही कोणाच्या घरचं. तुम्ही बाहेर गेलात समजा तर बाहेर शक्यता टाळावं जोपर्यंत आपली सेवा होते. जर जावं लागलं तर गायत्री मंत्र म्हणावा, या पद्धतीने तुम्ही करू शकता. गायत्री मंत्र तीन वेळा म्हणा आणि तुम्ही खाऊ शकता. जेवणाच्या आधी आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचं आहे. बाहेर गावी तुम्ही राहत आहेत, मेस लावलेली आहे, तर तिथे नाईलाज असतो, आपण पैसे पे करून जेवण घेत असतो, त्यामुळे तुम्ही तिथे गायत्री मंत्र म्हणावा आणि आपण जेवण ग्रहण करावं. जे काही या तिघी सेवा तुम्ही करणार आहेत, पहिली सेवा पितृंची, दुसरी सेवा गुरूंची आणि तिसरी सेवा म्हणजे आपल्या कुलदेवीची श्रीसूक्त जे पठण करणार आहेत, या तिघी सेवा तुमच्या हातून घडतात. म्हणजे म्हणजेच तुम्हाला यशप्राप्ती ही मिळेलच, नक्कीच तुम्हाला यश मिळेल, शंभर टक्के मिळेल. फक्त मनापासून करायचं आहे. कुणाला नाव ठेवू नका, कुणाचं वाईट बोलू नका, खोटं बोलू नका, या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आणि या पद्धतीने तुम्हाला सेवा पूर्णपणे करायचं आहे. तर आपले महाराज आणि आपण आपली सेवा बस, डोक्यात बाकी काही घेऊ नका. नोकरी लागेलच. आता काही लोकांचं कसं असतं सांगू का, मला ही करायची, मला नोकरीसाठी करायची, मला ही सेवा करायची, मला नोकरीसाठी करायची. तुम्ही संकल्प केला पहिल्या दिवशी, म्हटलं मला नोकरी पाहिजे, अशी अशी पाहिजे म्हणून मी संकल्प करतोय, ही सेवा पूर्ण करतोय, बरोबर. त्या दिवशी महाराजांसमोर काय गाऱ्हाणं मांडायचे तुम्हाला संकल्पामध्ये ते सांगून द्यायचं. त्यानंतर चाळीस दिवस तुम्हाला नाव काढायचं नाही की नोकरीसाठी करताय की कशासाठी करताय, फक्त आपली सेवा आणि आपण, ते मिळणारच आहे. भलेही उशिरा मिळेल पण मिळणारच आहे तुम्हाला. तुमची सेवा ही व्यर्थ जाणार नाही कोणतीच. पण मात्र परत परत रोज रोज तुम्ही जर रिपीट केलं तिथे तर त्याला अर्थ नाही. म्हणजे हे उपकार होऊन जातात महाराजांवरती की मी हे याच्यासाठी करतोय, मी याच्यासाठी करतोय, हे हे चुकीचं आहे. तुमची वे जी सेवा असेल ती व्यर्थ आहे. त्यामुळे ही चूक कधीच करू नका. सेवा करत असताना जी काही सेवा करत आहेत तुम्ही महाराजांच्या चरणी अर्पण करा बस. त्यानंतर विसरून जायचं. पहिल्या दिवशी संकल्प केला त्यामध्ये बोलायचं, त्यानंतर विसरून जा. आपलं काम फक्त रोजचं की काय आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत बस. त्या व्यतिरिक्त होणारच आहे, होईलच ते पुढे, चांगलंच होणार आहे, कधीही वाईट होऊ देत नाही महाराज. म्हणून हे आपलं असतं की फक्त विश्वासाने तुम्हाला सेवा करायची आहे, पूर्ण विश्वास श्रद्धा ठेवून या सेवा करा, नक्कीच तुम्हाला यशप्राप्ती ही शंभर टक्के मिळत असते. चला मग सांगितलेली माहिती खूप महत्त्वपूर्ण होती. नक्कीच तुम्ही जर नोकरीच्या शोधामध्ये असाल, तुम्हाला असा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच या सेवा करून बघा, फरक नक्कीच पडेल. चाळीस दिवसांची सेवा करायची ते संकल्पामध्ये नक्कीच तुम्ही बोला की चाळीस दिवस मी ही सेवा करणार आहे, त्या पद्धतीने सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करा. चला मग सांगितलेली माहिती जी होती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth. धन्यवाद.